नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे म्हणजे नागोठण्याचा hurs आणि हुरसाची पूर्वतयारी काय आहे ना ती तुम्हाला दाखवण्याचा आजचा माझा प्रयत्न असणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा गावातील ना जर बोलले तर जत्रा, पालख्या, त्याच्यानंतर yatra या संपल्यानंतर शेवटचा येतो तो म्हणजे hurs आणि तो म्हणजे नागोठण्याचा hurs. तर पेण आणि रोहा तालुक्यातील हा सर्वात मोठा असा hurs असतो आणि हुरसाची पूर्वतयारी कशी चालली ना हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि आज काय काय ज्या गोष्टी आलेल्या आहेत, काय काय कोणकोणते पालणे आलेले आहेत, सर्व ज्या गोष्टी आहेत ना तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहेत. तर हा जो रस्ता आहे ना हा गेला आंबेघर शिव साईडला आणि इकडंच रोहा साईडला सुद्धा रस्ता आहे. त्याच्यानंतर मग इथं जर आल्यात ना तुम्ही तर इथं बऱ्याचशा तुम्हाला पर्सनल रिक्षा किंवा शेअरिंग रिक्षा तुम्हाला मिळतील ते या साईडला जाण्यासाठी. ते पूर्ण इकडं हा लागलेला असेल, हे पूर्ण हे जर आहेत ना हे पूर्ण जागा भरलेली असेल ती म्हणजे छोट्या मोठ्या दुकानांनी. आणि हा जो रस्ता आहे हा नागोठण्याच्या बाजारपेठेमध्ये गेलेला आहे. तर या साईडला सुद्धा छोटे मोठे दुकानं असतील. आहे पॅन्डाल तो म्हणजे पोलीस वर्ग इथंच असणार आहे. काही तुमचे जर प्रॉब्लेम्स असतील उरसातले, काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही इथं नक्कीच संपर्क त्यांना करू शकता. त्याच्यानंतर हा एक रस्ता गेलेला आहे, हा गेला आहे उर्दू शाळेकडं आणि ह्या साईडला मोठे अशा आकाश पाळणे वगैरे आहेत ना, तर इकडनं सुद्धा एक रस्ता आहे, ते आपण नंतर जाऊन बघू. त्याच्यानंतर आपण आलो तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा राहणार आहे तो म्हणजे दर्ग्याच्या साईडला जाणारा रस्ता. तर आता आपण या साईडला जाणार आहोत आणि दुकानं कुठली कुठली लागलेली आहेत तुम्हाला मी दाखवतो. तर हा पूर्ण आहे ना रस्ता त्या दिवशी भरलेला दिसेल तुम्हाला, तो म्हणजे छोट्या मोठ्या दुकानांनी. तर हे आमचे गाववाले आहेत, म्हणजे ज्यूस सेंटर त्यांचा पहिलाच आजच त्यांनी ओपनिंग केली. सकाळीच आला का? एकदम जागा झिमटायला लागते ना. जागेचे काय चार्जेस वगैरे द्यायला लागतात?
पावती फाडायला लागते
ग्रामपंचायत, नागोठण्याच्या ग्रामपंचायतची ना. तर बघा प्रत्येक दुकानाला ग्रामपंचायतची पावती पडते, म्हणजे छोटा दुकान असेल तर छोटी पावती, मोठा दुकान असेल मोठी पावती असेल ना, अशा पद्धतीने. तर बघा जर आलात ना उरसात तर नक्कीच ज्यूस पिण्याचा आनंद घ्या, सर्वात लिंबू सरबत फेमस. तर चला आता आपण या साईडला बघूया. तर ही बघा इकडं तयारी चालली आहे आपलं आपले दुकानं लावण्यासाठी. तर मगाशी आपण त्या तिकडं होतो उभा, तर बघा पूर्ण आहे ना साईडला पूर्ण दुकानं लागलेली आहेत त्यांची, अजूनपर्यंत त्यांचा सेटअप चालू आहे. आणि रस्त्यावर ना चालायला नंतर जागा राहत नाही रात्री खास करून. तर बघा हा पूर्ण असा नजारा आहे. हा जो रस्ता गेला आहे ना तो मुंबई गोवा हायवे आणि मुरावाडी क्वालिटी साईडला. त्याच्यानंतर मग हा आहे तो त्यांचा मेन दर्गा.
मीरा मोहिद्दीन शाह बाबांचा उरूस यांचा 193वा उरूस आहे आणि हा उरूस आमचा 2 दिवसाचा असतोय. एक दिवस पहिल्या म्हणजे 16 तारीख, 15-16 तारीख आहे. 15 तारखेला आमचा उरूस म्हणजे संदल निघतो आमचा, पूर्ण गावामध्ये संदल फिरतोय. आणि दुसऱ्या दिवशी आमचा 16 तारीख म्हणजे बुधवार दिवस, त्या दिवशी आमची कव्वाली असते. रात्री 10 वाजता कव्वाली चालू होते. आमदार कव्वालीचे हे सर्व म्हणजे ह्या दर्गाच्यासाठी लोक बाहेरनं येतात खास ह्या उरसासाठी. आणि ह्या उरसामध्ये भरलेला असतोय कसा काय, आणि ज्यासाठी लोक बाहेरनं येऊन म्हणजे हा उरूस खास बघायसाठी येतात गाव.
गावाचं सर्व याची माणसं असतात सगळ्यात.
हां, आणि इथे म्हणजे सर्व आमच्या जातीचे म्हणजे हिंदू सर्व जातीचे लोक आमच्या या दर्गामध्ये दर्शन घ्यायसाठी येतात. आणि 2 दिवसामध्ये आमचा हा पूर्ण उरूस भरलेला असतोय. अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये आमचा पूर्ण उरूस एक नंबरला असतोय. आणि आता ह्या उरसाचे यंदाचे आमचे अध्यक्ष आहेत गुलजारभाई शिंदे, हे आमचे अध्यक्ष आहेत. यांच्या नेतृत्वाखाली आमचा हा उरूस हां,
तर या दर्ग्यामध्ये कोणी माणूस जाऊ शकतो ना?
हो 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 हां.
सर्व समाजाचे लोक जातात त्यामध्ये.
कोणी जातो
आमच्या या गावामध्ये आता पालखी, जोगेश्वरी माताची पालखी आणि 2 दिवस चालतोय. त्यानंतर त्यात जे आलेले भाविक, जे उरसामध्ये पालखीला आलेले लोक हे जात नाही, हे आमच्या उरसासाठी थांबतात. या उरसा 2 दिवस सर्व आमच्या नागोठण्यामध्ये सर्व जातीचे लोक इथे येऊन राहतात आणि पूर्ण 2 दिवस hurs करतात, त्यानंतर मध्ये जातात सुट्टी घेऊन.
असा आमचा एकोप्याचा हा उरूस आहे.
सर्व जाती, हिंदू धर्म, मुस्लिम धर्म सर्व एकत्र मिळून हा उरूस साजरा केला
हां,
उरूस साजरा होतो.
जातो.
साजरा करतात.
तर मस्तपैकी माहिती दिली, खास करून ते नागोठण्याचे उपसरपंच आहेत.
अखलाकबाई खान साहेब.
तर ही त्यांची ना दर्गा आहे. तर आपण दर्ग्याच्या आतमध्ये जातो ना, तर बघा ही सर्वात महत्त्वाचा म्हणजे दर्ग्यामध्ये बरेच जण लोक येतात, खास करून काही जर मन्नत असेल तर मागण्यासाठी, आणि ते पूर्णसुद्धा होते.
पूर्ण होते. जी काही इच्छा बोलली ती पूर्ण होणार अशी गॅरंटी आहे.
आणि जी तुम्ही चादर आणता ते याच दर्ग्यावर चढवता नंतर.
ठरवतो आता आजची पहिली रात्र आहे आंगोलीची, उद्याची आहे त्यांची संदलची रात, परवाची कवालीची रात, असं 3 दिवस.
तर हे बघा या इकडे सुद्धा अजून तयारी चालली आहे. आणि जर कवाली बघायची असेल ना तर कवालीसाठी तो स्टेज त्यांनी बांधलेला आहे आणि पूर्ण हा स्पेस आहे ना फक्त कवाली लोक जे ऐकण्यासाठी येतील ना त्यांच्यासाठी हा स्पेस आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही दर्गा आहे आणि दर्गाच्या जर साईडला जर तुम्हाला जर वेगवेगळ्या पदार्थाचा जर आस्वाद घ्यायचा असेल ना तर नक्कीच ही लाईन आहे ना, इथं तुम्ही नक्कीच काही ना काही खाऊ शकता, ज्यूस वगैरे पिऊ शकता. तर हा जो रस्ता जातो ना याच्या साईडूनच आपल्याला त्या साईडला जाण्यासाठी रस्ता आहे, किंवा आपण बाहेरून सुद्धा एक रस्ता आहे. तर बाहेरून तुम्हाला मी रस्ता दाखवतो आकाश पाळण्याकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो उरसामध्ये येण्याचा जो वेळ आहे ना, तो वेळ जर तुम्ही जर छोटी असतील ना तर 3 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता. म्हणजे 3 ते 6च्या दरम्यान जर छोट्या मुलांना आणलात तर तुम्ही उरसामध्ये आरामात फिरू शकता. पण जर 6च्या नंतर जर तुम्ही आलात 11-12 वाजेपर्यंत रात्रीपर्यंत उरसा चालू असतं, तर त्या दरम्यान ना छोटी मुलं सांभाळणं खूप कठीण जातं, कारण हा पूर्ण रस्ता आहे ना, पूर्ण रस्त्यामध्ये चालायला गर्दी म्हणजे जागा भेटत नाही अक्षरशः. बघा या साईडला पण पूर्ण स्टॉल लागत आहेत. तर तुम्हाला सांगतो तो मेन पॉईंट आहे आणि त्याच्यानंतर उर्दू शाळा म्हणजे हे जे मोठे पाळणे वगैरे आहे तो उर्दू शाळेचा दुसरा पॉईंट आहे. आणि इकडे एक होली एंजल हा एक मोठी स्कूल आहे, म्हणजे शाळा आहे, मीडियम इंग्लिश स्कूल आहे. जर तुमचा जर एखादा जर प्रॉब्लेम आला, कोणी हरवला, तर ह्या 3 पॉईंटवर तुम्ही हुरूस नक्कीच फिरू शकता. हा रस्ता आला तो म्हणजे मुरावाडी साईडला, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सर्व ज्या कांदे वगैरे आहेत ना ते या साईडला तुम्हाला मिळतील, पांढरे कांदे वगैरे. आणि तर हे बघा हा त्या साईडला पाळणे आहे आणि ह्या साईडला पण छोटे मोठे पाळणे आहेत. ह्या साईडला हॉटेल अजून सुद्धा तयारी चालली आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो तो म्हणजे मिळणारी हुरसात खारी मच्छी, म्हणजे खारवलेली मच्छी, मिठामध्ये मिळून केलेली मच्छी, ती म्हणजे सुकी मच्छीसाठी हा पूर्ण स्पेस जो सोडलेला नाही, इथं पूर्ण सुकी मच्छीच लागणार आहे. आणि जर सुकी मच्छी जर तुम्हाला घ्यायची असेल ना उरसातली, तर तुम्हाला येण्यासाठी रस्ता आहे तो म्हणजे हाच, या रस्त्याने तुम्ही सुकी मच्छी खरेदी करू शकता. गवळ आलीतले बघा. तर आम्ही पण असं छोटे छोटे होतो ना तेव्हा आम्ही बघायला यायचो उरसात काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी आल्या ते. तर royaldadus channel बघ, तुला सर्व गोष्टी तुम्हाला समजतील, कुठं काय काय गोष्टी नवीन नवीन आलेल्या आहेत त्या उरसातल्या आणि कुठं कुठं तुला फिरायचं आहे ते, बरोबर ना? नाव काय तुझा? ऋग्वेद. तुझा? वेद. कितवीला आहे दोघं?
पाचवीला जाईल ना हा? हा आठवीला जाईल. तर बघा ही छोटी छोटी मुलं सुद्धा बघायला आलेली आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हा आहे चौक आणि जो मेन चौक हुरसाचा, आणि ही आहे बिल्डिंग. हे बघा हे आर्केड म्हणून एक बिल्डिंग आहे आणि इकडे उर्दू शाळा आहे. तर उर्दू शाळेच्या इकडे तुम्हाला यायचं आहे जर हा थ्रिलिंग अनुभव घ्यायचा असेल तर. खास करून इकडे आकाश पालना, त्याच्यानंतर मग या साईडला दिसतंय ते म्हणजे मौत का कुवा वगैरे बऱ्याचशा गोष्टी अशा दिसत आहेत. तर चला आता जाऊन आपण आतमध्ये बघूया आणि तुम्हाला मी दाखवतो काय काय आलंय ते इकडे. रोहा का hurs अभी था 11-12 को खतम हुआ रोहा का.
जस्ट अभी 11-12 को था,
म्हणजे बघा रोहाचा हुरूस संपला. रोहाचा हुरूस संपल्यानंतर त्यांनी इकडं आणलाय तो म्हणजे मौत का कुवा. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या खूप मेहनत. कितना टाइम लगा इसको लगाने में?
2 दिन गए.
2 दिन जाते हैं लगाने में और अभी 2 दिन hurs चलेगा यहाँ पे. तो जो राइडर रहते आपके दोनों भी, वो क्या कंटिन्यू रात भर चलते चलाते?
हाँ, जब तक पब्लिक रहती है तब तक.
तब तक चलाएंगे. दो ही राइडर है या दो या तीन है?
तीन राइडर रहते, दो एक स्पेअर के लिए.
तीन. अच्छा, एक स्पेअर रहेगा. म्हणजे बघा दोन रायडर आहे ना, यांची खूप मेहनत असते मित्रांनो. हा बघा हा असा मौत का कुवा आहे, दिसतंय तुम्हाला बघायला भेटत असेल. आणि हा सर्व सेटअप बांधायला त्यांना गेले 2 दिवस. 3 रायडर याच्यामध्ये का वर्क करतात, ॲट ए टाईम 2 वर्क करतात, एक रेस्ट करतो, आराम करतो. तर हा बघा हा असा मौत का कुवा आहे. आणि या मौत का कुव्यामध्ये तुम्ही आलात ना तर ह्याची तिकीट राहणार आहे 50 रुपये. नक्कीच बघा यांची खूप मेहनत असते या लोकांची. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली ना तर खूप रिक्स असा नावच आहे तो म्हणजे मौत का कुवा. मित्रांनो आता आपण आहोत तो म्हणजे मौत का कुवा, म्हणजे बघा आतमध्येच आहोत आपण. तर हा आहे मौत का कुवा. तर असा हा मौत का कुवा तुम्हाला बघायला मिळेल. थोडासा छोटा वाटतंय मला पण सफिशियंट आहे. म्हणजे 50 रुपयाच्या तिकिटामध्ये मौत का कुवा तुम्ही नक्कीच अनुभवू शकता. तर हे बघा ह्या मौत का कुवाच्या गाड्या आहेत बघा, गाड्यांना बघा कशा एक वेगळीच आहे पब्लिसिटी आणि गाड्यांची बघा सिस्टम पण वेगळीच आहे. हे बघा पूर्ण जुन्या गाड्या सुझुकीच्याच गाड्या आहेत. हे बघा ही पण सुझुकीचीच गाडी आहे, एकदम भारी अशी. आणि या साईडला बघितलं ना तर ह्या सुद्धा बारीक बारीक छोट्या मुलांसाठी हे बघा हे पूर्ण सेटअप अजून ना केला जातोय त्यांनी. तर याची पण तिकीट 30 किंवा 35 रुपये, म्हणजे जर तिकिटाच्या बघितलं ना तर तिकीट खूप कमी आहे. आणि हे सेटअपसुद्धा तुम्हाला इथंच बघायला मिळतील. तर इकडं बघा वॉटर बोट, जर वॉटर बोटचा जर आनंद घ्यायचा असेल ना तर बघा ही पण सिस्टीम आहे पूर्णपणे पाणी वगैरे भरलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही जी छोटी छोटी मुलं जर आली ना तर त्याचा आनंद नक्कीच घेता येईल त्यांना. आणि याची पण तिकीट 50 रुपयेच राहणार आहे, 50 ते 55 रुपये किंवा 45 रुपये, 5-10 रुपये मागं. पण बघा वॉटर बोटचा जर अनुभव घ्यायचा असेल ना तर नक्कीच छोट्या मुलांनासुद्धा उरसात घेऊन या तुम्ही. तर हे बघा ही सर्व जी पब्लिक आहे ना ही हुरुसामध्ये काय काय आलं तेच बघायला आलो ना तुम्ही पण, म्हणजे हुरुसाची दुसऱ्या दिवशीची तयारी जशी आम्ही पहिले करायचो. तर इकडं बघितलं ना तर बघा ही सुद्धा बारकी ट्रेन आहे, छोट्या छोट्या मुलांसाठी पण ट्रेन मस्तपैकी आहे ही.
टॉय ट्रेनसुद्धा मस्त आहे. तर याचीसुद्धा 30 किंवा 35 रुपये तिकीट असणार आहे. असे मी बोललो होतो की तिकडनं जे रस्ता येण्यासाठी एकच रस्ता आहे म्हणून मला सुद्धा तेच वाटलं होतं, पण ह्या साईडला जे दर्गा आहे ना, त्या दर्ग्याच्या साईडने सुद्धा तुम्ही येऊ शकता. म्हणजे या इथून जर तुम्ही सर्कलमधून निघालात ना, दर्ग्याच्या इथून जर आलात ना, तर इथून सुद्धा हा रस्ता दिलेला आहे. तर तो तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले इकडून आल्यानंतर भेटेल ती म्हणजे ड्रॅगन ट्रेन. ही ड्रॅगन ट्रेनसुद्धा आलेली आहे बघा, आणि याची तिकीट असणार आहे ती म्हणजे 50 रुपये ड्रॅगन ट्रेनची. तर ह्या साईडला जम्पिंग जपाक पण आहेत, म्हणजे जर छोट्या मुलांसाठीच बऱ्याचशा गोष्टी. त्याच्यानंतर ही खूप मोठी ट्रेन अजून जोडायचं काम त्यांचं राहिलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत तो म्हणजे खूप मोठा असा आकाश पालना. तर हा बघा मित्रांनो, आहे तो म्हणजे आकाश पालना. आणि आकाश पालण्याला ना हे जे पाळणे आहेत ना, हे जोडायचे राहिलेले आहेत अजून. हे बघा सर्व ह्या ज्या गोष्टी राहिलेल्या जोडायच्या. त्याच्यानंतर इकडं ग्रिल आहेत, इकडं त्यांचा वर्करना काम करतात अजूनपर्यंत. तर पहिला आकाश पालना सांगायच्या अगोदर तुम्हाला सांगतो, आकाश पालना बांधण्यासाठी अजून 3 दिवस गेले. आणि तर खूप मोठा असा आकाश पालना आहे. आणि आकाश पालण्यात खरंच आल्यानंतर ना आनंद तुम्ही घेतलात ना, तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे आकाश पालण्यात बसल्यानंतर तुम्हाला हुरसाचा सर्व व्ह्यू तुम्हाला घेता येईल, बघता येईल. तर तुम्ही आकाश पालण्याचा आनंद नक्कीच घ्या. आकाश पालण्याची तिकीट राहणार आहे ती म्हणजे 100 रुपये. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि सर्वात थ्रिलिंग अनुभव तो तुम्हाला मिळेल तो म्हणजे ह्या आकाश पाळण्यातून. हा जो आकाश पाळणा आहे याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्या मित्रांनो. मी पुन्हा एकदा सांगतो, कारण आकाश पाळणा बघायला गेल्यानंतर खूप मोठा आकाश पाळणा आलेला आहे तो म्हणजे उरसात, आणि येत असतो आकाश पाळणा. सर्वात महत्त्वाचा म्हणजे मोठा असतो तो म्हणजे आकाश पाळणाच उरसातला. तर हे आकाश पाळण्याच्या साईडलाच आहे ते म्हणजे स्लाईम बो. हा स्लाईम बो म्हणजे ह्याच्यातमध्ये पण खूप मजा येते, म्हणजे हे असे असे उलटे उलटे होतात, असे असे हवेमध्ये उडताना दिसतात. तर हा स्लाईम बोचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि याची राहणार आहे तिकीट ती म्हणजे 100 रुपये. आणि त्याच्या स्लाईम बोच्या साईडला आहे तो म्हणजे टोरा टोरा. आणि टोरा टोरा जर बघितलात ना तुम्ही तर खूप असा ही चक्कर आहे ना, पूर्ण फिरते. तर टोरा टोराचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. याची पण तिकीट 100 रुपयाच असणार आहे. तर बऱ्याचशा राईड आलेल्या आहेत. शेवटची राईड आपण बघणार आहोत म्हणजे होडीची. तर बघा हा असा पूर्ण नजारा आहे इथला. अजून पण काम चालू आहे इकडं. या साईडला बघा बरेचसे पाळणे जोडायचे आहेत त्यांचे. त्याच्यानंतर ह्या साईडला स्टेज राहणार आहे. हा राहणार आहे तो म्हणजे पोलीस वालों के लिए है ना. हां, तर पोलिसांसाठी हा स्टेज राहणार आहे. काही तुमचा प्रॉब्लेम इथं आले तर तुम्ही नक्कीच इथं क्लिअर करू शकता. तर पोलिसांची नजर राहणार आहे इथून. आणि हा असा पूर्ण नजारा तुम्हाला बघायला मिळतोय. बघा इकडं पण ना आता काम चालू आहे अजूनसुद्धा, तर छोटे छोटे पाळणे जोडतायत. इकडं राहणार आहे ते म्हणजे जम्पिंग जपाक. म्हणजे तुम्ही ह्या ग्रुपमध्ये जर तुम्ही आलात ना पूर्ण, तर तुम्हाला पूर्ण अनुभव घेता येणार आहे तो म्हणजे पूर्ण थ्रिलिंग अनुभव. तो सुद्धा छोट्या मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत इथं सर्व गोष्टी तुम्हाला अनुभवता येतील.
तर हा बघा या साईडला मोदका कुवा. आणि जर तुम्ही असं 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 गेल्यानंतर आकाश पालना केल्यानंतर या टोरा टोरा केल्यानंतर मग तुम्ही येणार आहे तो म्हणजे बोटकडं, किंवा स्टार्टिंग तुम्ही बोटची सुद्धा तुमची होऊ शकते, किंवा तिकडनं जर आला त्या रस्त्याने तर त्या साईडने ड्रॅगन ट्रेन आहे त्या तिकडची सुद्धा तुमची स्टार्टिंग होऊ शकते. तर ही आहे बोट बघा, तर बोटसुद्धा एकदम खूप मोठी आले उरसामध्ये यंदा आणि ह्याचीसुद्धा तिकीट राहणार आहे ती म्हणजे 100 रुपये. अनुभव घ्यायला ना नक्कीच मित्रांनो विसरू नका. आणि अशी जी माणसं आहेत ना ही खूप मेहनत करतात. आणि खास करून मी थोडंसं सांगेन की बरेचसे जे स्थानिक असतात ना थोडेसं प्रॉब्लेम करतात, ते सांगतात की बरेचसे थोडासा प्रॉब्लेम येतो की फुकट सोडण्यासाठी, तर तो सुद्धा एक विषय आहे मित्रांनो. 50-100 रुपयासाठी ना कधीच बघू नका, कारण तुम्ही येताय तो म्हणजे वर्षातून एकदा हुरसामध्ये आणि याचा अनुभव घेण्यासाठी ना तिकीट नक्कीच काढा. मित्रांनो, अशा प्रकारे हा पूर्ण जो hurs आहे ना हा 2 दिवस चालतो. आणि hurs कधी असतो तर एप्रिल महिन्याच्या संकष्टी, ज्या दिवशी आपलीकडे संकष्टी असते ना त्याच्या पहिल्या दिवशी किंवा संकष्टीला मिळून दुसऱ्या दिवशी असा hurs असतो. म्हणजे या 2 दिवसाच्या हुरसामध्ये ना खूप अशी पब्लिक असते, म्हणजे पूर्ण गावातली पब्लिक ही हुरसामध्ये येऊन आनंद घेण्याचा प्रयत्न करत असतो. खास करून पेन रोहा तालुका आहे ना, खास करून जी शॉपिंग करायचा ज्याला असतो ना त्या शॉपिंगसाठीच हा hurs खूप महत्त्वाचा असतो साध्या माणसासाठी. अक्षरशः आदिवासी लोकंसुद्धा या उर्सामध्ये तेवढ्याच म्हणजे उत्साहाने याच्यामध्ये भाग घेत असतात या उर्सामध्ये. आणि उर्सामध्ये जर तुम्ही आलात ना तर प्रत्येक गोष्ट उर्सामध्ये ही नक्कीच मिळत असते. तर चला माझ्यासोबत होता तो म्हणजे आज दक्ष आणि लाडू. लाडूला पण मी पहिल्यांदा घेऊन आलो माझ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.
आणि घंटी वाजवा. लाडू का लड्डू.